जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंतीचे आयोजन उल्हासनगर महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणतीस या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराज, शंभूराजे, जिजाऊ आणि मावळे असे विविध वेशभूषा साकारली होती. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे दीपक साठे, पत्रकार अशोक सिरसाट, मराठी शाळा क्रमांक एकोणतीसच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा ज्योतिताई शिरसाट यांच्यासह मराठी शाळा क्रमांक एकोणतीसचे मुख्याध्यापक अनिल पाटील, सहशिक्षक सुनील मराठे, गोवर्धन मॅडम, दवणे मॅडम, शाळा क्रमांक आठचे मुख्याध्यापक साळुंके असे सर्व वर्ग शिक्षक, शिक्षिका आणि पालक उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाटसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, शिवजन्मोत्सव म्हणून पूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. दोन महापुरुष जसे पाटील सरांनी सांगितले की एक छत्रपती शिवाजी महाराज, एक बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला माहिती आहे का, हे फक्त महाराष्ट्राचे महाराष्ट्रामध्ये जन्मलेले महाराष्ट्राचे आहेत, परंतु यांचे पुतळे फक्त भारतातच नाही, भारताबाहेरही. भारताबाहेरच्या कोणत्या लोकांचे पुतळे आपल्या इथे दाखवा बरं का? नाही. आपल्या भारताचे नाही म्हणत, महाराष्ट्रातले जे सुपुत्र आहे त्यांचे पुतळे भारताबाहेर सुद्धा आहे. हा आपला गर्व आहे. ज्या मातृभूमी ज्या मातीमध्ये हे दोन महापुरुष जन्मले त्या मातीचा स्पर्श करायला सर्व जगातले लोक तर तडपडतात, तळमळतात आणि त्या मातीमध्ये आपण उभा राहून स्वाभिमानानं आयुष्य जगतो. हेच आपलं पुण्य पावनभूमी आहे.